आज अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि अयोध्येमध्ये जो उत्सव आपल्याला पाहायला मिळतोय तो संपूर्ण देशभर पाहायला मिळतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावर जे तूप वापरले ते तूप आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पाठवलेलं आहे. आपल्याबरोबर आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहे. सर, तुम्ही पूर्ण हा सोहळा या ठिकाणी पाहिला आहे, या ठिकाणी मोठी गर्दी विद्यार्थ्यांची आहे. तुम्ही 5000 लिटर तूप जे आहे ते पाठवलंय, काय भावना?
नाही, कसं आहे की ज्याला आपण अध्यात्मात एक म्हण आहे की संचित कर्म आणि चालू कर्माची फळं मिळली पाहिजे. 500 वर्षापूर्वीपासून सर्व हिंदू धर्मवासीय हा लढा देत आहेत आणि 500 वर्षानंतर आज 22 तारखेचा मुहूर्त माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून आपल्याला संपन्न करता आला. आणि त्या ठिकाणी लागणारं तूप मला कोणीतरी फोन करून सांगावं की आपल्याला त्या ठिकाणी तूप लागायचं आहे, तुम्ही ते प्रोव्हाइड करा. आणि तो आदेश मानून, रामलल्लाचा आदेश मानून तो 5000 लिटरचं तूप मी राजस्थानमधनं उपलब्ध करून दिलं आणि 2 दिवसापूर्वीच ते आपल्या अयोध्या नगरीमध्ये त्यांच्या सेवे अर्पण केलं.
तुम्ही त्या ठिकाणी असणं अपेक्षित होतं, मात्र तीच सर्व भव्यता इथं पाहायला मिळते, काय वाटतं?
तुम्ही बघितलं असेल की हा दक्षिण पुण्यामध्ये तुम्ही आज तुमच्या माध्यमातून तुम्ही बघून घ्या, जवळपास 25 ते 30 हजार विद्यार्थी असतील, नागरिक असतील, माझ्या माता भगिनी ह्या ठिकाणी हा सोहळा म्हणजे ज्याला रामलल्लाचा सोहळा प्राणप्रतिष्ठापना ज्या ठिकाणी 500 वर्षापासून आपण जे जे वाट बघत होतो त्याचे साक्षीदार बनण्यासाठी दक्षिण पुण्यातनं हे सर्व बालगोपाल ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आपण हे जे साक्षीदार झालो, पुढच्या पिढीला श्रीराम हे आपल्याला कुठेतरी निरंतर सेवा ही पुढे द्यायची आहे. आणि आज सगळ्यांच्या माध्यमातून आज संपूर्ण देशभर नाही तर विश्वभर आपण आज राम गजर करतोय आणि तो उत्साह साजरा करतोय.
आपण जर पाहिलं तर देशभरातील अनेक लोकांना कार्यक्रमाच्या पत्रिका आलेल्या होत्या, मात्र काही लोक जाऊ शकले, काही जाऊ शकले नाही. म्हणजे ते उद्धव ठाकरे असतील किंवा काय काय, याला काय म्हणायचं आपण? म्हणजे निमंत्रण देऊन त्याच्यावरून राजकारण करायचं आणि मग हे सगळं.
तो राजकारणाचा भाग असू शकत नाही. मी म्हणेन की त्यांचं प्रारब्ध आहे, ह्याच्यापेक्षा मी ह्याच्यावरती फारसं भाष्य करू इच्छित नाही. 2 ट्रेन धाराशिव जिल्ह्यासाठी एक बुक केलेली आहे. 22 तारखेला, ह्या आजच्या 22 तारखेला त्या ठिकाणी लोकांना उपस्थित राहण्याची इच्छा होती, त्याच्यासाठी धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्हा ह्यासाठी 2 ट्रेन बुक केलेल्या आहेत. आणि मग वरून आदेश आला की 22 तारखेला त्या ठिकाणी गर्दी करू नका. आजची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर येत्या काळामध्ये पुढच्या महिन्यामध्ये आपल्या ट्रेन सर्व मार्गी लागतील. आणि म्हणून मग परत हे कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला की सर, ह्या दक्षिण पुण्यामधल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक ट्रेन बुक करावी. म्हणून आज मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं घोषित केलं की ह्या माता भगिनींनी ह्या ठिकाणी रजिस्टर करावं. जवळपास 5000 माता भगिनी आपल्या पुण्यामधून अयोध्येला त्या ठिकाणी दर्शनासाठी मी घेऊन जाणार आहे.
आपण किती किती ट्रेन तुम्ही बुक करा, म्हणजे अजून असू शकतं.
म्हणजे ह्याच्यासाठी 3 झाल्या, अजून एक असू शकतात.
नक्की आपल्यावर तानाजी सावंत होते आणि त्यांनी आपल्याबरोबर बातचीत केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विके कांबळेसह सागर आव्हाड, Zee 24 Taas, Pune.